यजमान अमेरिकेनं अनपेक्षितपणे शिकार केल्यानंतर भारताविरुद्धही पराभूत झालेल्या पाकिस्तानी संघावर आता टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतून बाहेर पडण्याची नामुष्की ओढावली आहे. आज पाकिस्तानचा संघ कॅनडासोबत भिडणार आहे. हा सामना पाकिस्तानसाठी जिंका नाहीतर बॅग भरा असा आहे. बाबर आझमचा संघ आज हरला तर पाकिस्तानचा टी ट्वेंटी विश्वचषकातील प्रवास इथेच संपणार आहे. भारताला एकशे एकोणीस धावांवरच रोखल्यानंतर पाकिस्तानला विजयाची संधी होती. मात्र भारतानं गमावलेला सामना बॉलर्सच्या जीवावर खेचून आणला आणि विन प्रेडिक्टर जे पाकिस्तानच्या बाजूने झुकत होतं त्याला खोटं ठरवलं आणि बाप बाप होताय हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. न्यूयॉर्कच्या त्याच मैदानावर आता पाकिस्तान कॅनडासोबत भिडणार आहे. कॅनडाचा संघ अ गटातील एक दुबळा संघ जरी असला तरी या संघानं आयर्लंडसारख्या संघाचा पराभव केलाय, हे पाकिस्तानला विसरून चालणार नाहीये. न्यूयॉर्कमधली नासाऊ काउंटी स्टेडियमची ड्रॉप इन पिच बॅटर्ससाठी कर्दनकाळ ठरते. या ग्राउंडवर बॉल उसळी घेत असल्यानं टॉस कोण जिंकतं हे अतिशय महत्वाचं आहे. कॅनडानं टॉस जिंकून जर बॉलिंग घेतली तर पाकिस्तान संघाच्या बॅटिंगचा कस लागणार आहे. त्यामुळे पाकिस्तानसाठी हा सामना सोपा नसणार आहे हे मात्र नक्की. पाकिस्तानला टी ट्वेंटी वर्ल्ड कपची सुपर आठ गाठण्यासाठी आता केवळ अल्लाला साकडं घालावं लागणार आहे. त्यांचा सुपर आठचा प्रवेश अवघड असला तरीही अशक्य नाही. त्यासाठी फक्त अमेरिकेचा भारत आणि आयर्लंड विरुद्ध दारुण पराभव होणं गरजेचं आहे. तर असंच साकडं भारतासाठीही घालावं लागणार आहे. इतकंच नाही तर उरलेल्या दोन्ही सामन्यात पाकिस्तानला दणदणीत विजय मिळवावा लागणार आहे. आयर्लंड आणि कॅनडा विरोधात महाविजय मिळवला तर ते सुपर आठचं स्वप्न रंगवू शकणार आहेत. पण अशा गोष्टी या फक्त चमत्कारच असतात. त्यामुळे पाकिस्तानला आता केवळ चमत्कारच वाचवू शकतो.